आलं का? पाठ बघतो.
ते ते बॅकबोनमध्ये इंजेक्शन दिलं ना, ते पण दुखतं आणि पाठ पण दुखतं.
इंजेक्शन टेन्शन घेऊ नको ना एवढं.
टेन्शन येतं मला. मग बाबूला बघा, मी राहते सर्वांकडं म्हणून काय वाटत नाही. कधी येतील लोक?
हां, दहा मिनटं लागतील बोलतो.
डॉक्टर कधी येतील? काय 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 करतो?
बाहेरून आले ना,
अजून थांबायचं?
थोडं थांबायला लागेल.
येऊ का परत?
कसं आलं हॉस्पिटलमधून, रियांशी इथे बसली. किती काय केलं तरी बाबू बोलतो मम्मीच पाहिजे बोलतो मला. ती बोलते ते मला दिलेलं तिने, पण रियांचं ना थोडं रडायला लागलं. मला बोलतो बोलतो मम्मा मम्मा.
जामच रडत होती.
हिला बोललो थोडा आराम कर, बाहेर पण बसलो होतो तिला. आता मम्मीकडे गेलो तर तिला बघा. म्हणजे डॉक्टर जे बोलले तूच सांगा रियांशी. आणि आता कंडिशन ना दोघांची सांगायची काय झालं नेमकं तिला. ठीक आहे, हे बाबू बघा मम्मीकडे असं किती खुश होतो बघा. रात्री म्हणजे टी शर्ट वगैरे रियांशी सवय लागली ती ना, मी टी शर्ट घालायला घेतला ना, रडायला लागते जोरात जोरात. पॅम्पर्स लावला त्याला आता.
डोकं आपटते अजून. तर थोडासा थोडा आराम आहे, पण आराम केल्याशिवाय आराम पडणार नाही, कारण की अजून थोडं मला रिलॅक्स व्हायला लागेल.
डॉक्टर बोलला आरामाची गरज आहे.
नंतर ही मला सोडत नाही रात्रभर, तरी पण राहते ही. मग डायपर एक साईडला जाते. तर असं सांगेन मी तुम्हाला गाईज, कंटिन्यू तुम्ही करा ब्लॉग. आणि आत्ता नाही ब्लॉग कंटिन्यू करणार, उद्या मी तुम्हाला सांगेन काय नक्की झालेला प्रॉब्लेम ते सांगेन.
काय पोराच्या की
पोरं ते असेल तर भाऊ नाही करते ना,
नाही, दुधाचा पण आहे म्हणून तुला विचार, तुला कोणता पाहिजे तो विचार.
भाऊ पोरच घेतील ना, म्हणजे त्याचं थोडा पण जास्त कडू नको करू का, ते त्याच्या कडू होतं. बाबूला झोका आवडतो, आता बाबूला झोका घ्यायला लागेल आपल्याला मस्त ना बाबू.
बैठो.
सो मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे की रियांशीला आपण हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो. त्याच्यानंतर आम्ही राहिलो त्या दिवशी गावालाच रियांशीच्या. नंतर दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला आम्ही निघालो इथे यायला. तर मी ब्लॉग नाही घेतला कारण रियांशी तब्येत खूप म्हणजे खूप कमजोरी आली. डॉक्टर म्हणाले तिला कमजोरी आली, खूप अशक्तपणा आला, रात्रीची झोप होत नाही, त्याच्यामुळं डॉक्टर बोलले की म्हणजे तिने आता अजून म्हणजे फ्रूट जास्त खाल्ले पाहिजे तिने, कारण तिची बॅकबोन असतं म्हणजे पार्ट पार्ट आहे ना तिची, वन साईड झोपून तिची जास्त पेन करत होती आणि त्याच्यामुळे तिला म्हणजे उठवत नव्हतं आणि खूप अशक्तपणा आला होता. मग तिला या डॉक्टरने टॅबलेट्स दिले, तिला एक इंजेक्शनसुद्धा दिलं होतं तिला. त्याच्यानंतर आता मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे, झालं दोन दिवस झाले आम्ही आलो इथं आणि आता मी तुम्हाला सांगतो आहे की म्हणजे नेमकं काय झालं होतं तिला. ती आता आता दोन दिवसानंतर मी हा ब्लॉग घेतो, कारण मी नाही घेतलेला असं टेक्स आणि मग चांगलं वाटत नव्हतं, कारण मग बाबूला पण मला सांभाळायला लागत होतं. ती पण सांभाळत होती, पण कसं मेन तिला डॉक्टरने सांगितलं रेस्ट करायला ना. सो आता आलो आहे, आता आपण रियांशीकडे जाऊ. रियांशीकडे, रियांशी समोरच आहे, बाबूसोबत खेळते ते. म्हणजे शेवटी किती मी सांभाळला बाबूला तरी बाबूला मम्मीच लागते आणि छोट्या पोराला मम्मीशिवाय काहीच आवडत नाही जास्त. चला, आणि रियांशीसाठी मी आता ॲपल कट केले होते, तिला बोलतो खाऊन घे. आणि जास्त मेन प्रेग्नन्सी डॉक्टर बोलले की जास्त फ्रूट्स खाल्ले पाहिजे. हे घे बोलू. आणि
अंगावरचं काढते नुसतं.
आणि बाबू बघा, बाबू आता खूप ॲक्टिव्ह झाला, आवाज करतो मस्त.
हो.
ये फॅमिली सांग आपल्या नेमकं काय वाटत होतं तुला त्या दिवशी? तू त्या दिवशी काय बोलली ना जास्त?
नाही, मला बोलायचे नव्हती ती कंडिशनमध्ये की काय बोलायला पाहिजे.
म्हणजे आम्ही घाबरलो होतो खूप, म्हणजे कसं घाबरलो म्हणजे ही आजारी पडली तर बाबूला फिडिंग मेन फिडिंग असते पोरीची. आणि आमची छोटू माहिती आहे तुम्हाला कशी, आणि छोट्या पोराला कसं मम्मीच लागते किती गेलं तरी. आणि मेन म्हणजे एक मोठी गोष्ट म्हणजे काय झालं माहिती आहे का, की मेन लहान पोर असलं खरं जे मॉम बनतात त्यांची झोप खूप कमी होते, त्याच्यामुळे अशक्तपणा येतो.
तिथं
कारण तुम्हाला माहिती आहे की आपली झोप पूर्ण झाली नाही तर आपल्याला कसं वाटतं दुसऱ्या दिवशी. बाबू आणि मग मी खरं गोष्ट सांगतो, म्हणजे मी झोपून राहिलो, बाबू रडला ना तर मला आवाज नाही आला तरी रियांशी लवकर, रियांशी म्हणजे पूर्ण झोपतच नाही नीट, तर त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं प्रॉब्लेम झाला असं. काय दुखतं तुला?
मला तर त्या दिवशी तर खूप जास्त पाठ दुखत होती माझी खूप, म्हणजे अशी त्याच्या मला म्हणजे असं त्या दिवशी पण झाला, आठ दिवसापासून थोडं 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 दुखत होतं.
पण त्या दिवशी काय दुखत होतं?
पण मला असं वाटलं ओके असेल, ओके असेल. आणि मग गावाला जायचं ना नंतर काय बोलते मी, गावाला जायच्या पहिला पण मला थोडं होत होतं रात्रीचं असं, तर मग मी एवढं लक्ष नाही दिलं, म्हटलं ओके ओके. नंतर मला जास्तच दुखायला लागलं. आणि ते आपली स्पायनल कॉर्ड असते ना पाठचं पूर्ण मानेचं मणका, तिथं आपलं इंजेक्शन, म्हणजे ज्यांचं सिझर झालं त्यांना माहिती आहे, तिथं इंजेक्शन दिलेला असतो भूलचा, तर तो पण म्हणजे दुखतो, काही काहींचा दुखतो, काही काहींचा दुखत नाही.
म्हणजे त्या हड्डीच्या स्पायनल कॉर्डच बोलतात ते.
मी असं नाही बोलत सगळ्यांचा दुखतो. आणि मग असं, आणि मग कसं त्यासाठी ना असं रिलॅक्स राहावं लागतं बघा, म्हणजे कधी पण आपल्याला रिलॅक्स राहावं लागतं.
नॉर्मली मोस्टली म्हणजे रियांशी पहिला अशी फ्लॅट झोपायची, आता बेबीमुळे वन साईड झोपायलाच लागतं प्रत्येक आईला.
फ्लॅट झोपायलाच भेटत नाही मला, कारण की या साईडला फीड केलं की ह्या साईडला असं असतं ते मी झोपली तर मग तेवढ्या तेवढ्या वेळात फक्त. पण एक असतं ना आपल्याला सवय पहिल्यापासून काय असतं की आपल्याला एवढा जेवढा वेळ भेटेल तेवढ्या वेळ आपल्याला असं फ्लॅट झोपायला पाहिजे, पण तसं नाही भेटायला भेटत झोपायला. तसं त्याच्यामुळे ते पाठीमध्ये ना खूप जास्त दुखत पण होतं आणि जेवण प्रॉपर नाही, टायमावरती नाही, काय नाही, त्याच्यामुळं पण अजून त्रास होतो आणि विकनेसपणा वगैरे येतो.
रियांशीला डॉक्टरने सांगितलं प्रोटीन पावडर खायला लागेल रोज, एक दोन ॲपल तरी खाल्ले पाहिजे. मेन फ्रूट्स खायचे तिला डेली, म्हणजे फ्रूट्स चांगले असतात, पण मेन म्हणजे हिने पण मध्ये फ्रूट्स बिट्स खाणं सोडून दिलं होतं, म्हणजे हेल्दी जे खात होते.
म्हणजे माहिती आहे कामात टाइम भेटत नाही, मग कधी खाणार फ्रुट्स वगैरे? जेवायला भेटतो टाइम, तेच एक मोठी गोष्ट आहे. बाबूला वगैरे सांभाळून.
आणि ही व्हिडिओ याच्यासाठी शेअर करतो कारण जे पण आता प्रेग्नेंट झाले असतील, ज्यांना बाबू असेल तरी म्हणजे मेन मेन बायकोला अशक्तपणा नाही आला पाहिजे, कारण बायकोला अशक्तपणा आला ना तर बेबीला फिडिंगला प्रॉब्लेम होतो.
तुम्ही पण केअर करा. हम्म. अब सगळेजण काय म्हणतात की असं की म्हणजे जेव्हा डिलिव्हरी होते तेव्हा सगळेजण बाबूला बघत असतात की बाबू कसं आहे, बाबू कसं आहे. पण त्या टायमाला खरं बघायचं असं बाळ तर छानच असतं, बघायचं असतं जिची जिची डिलिव्हरी झाली तिला बघायचं असतं कधी पण, तिची केअर करायची असते.
मेन म्हणजे मम्मी मम्मी
Because तिची केअर केली तर ती आयुष्यभरासाठी चांगली उभी राहू शकते, ती बाबूला चांगलं सांभाळू शकते, ती चांगलं खाऊ शकते, ती चांगलं आपल्याला पण बनवून देऊ शकते आणि बाबूला चांगलं फीड करू शकते. खेळते कशी ती.
बाबू जाम आवाज करतो आमचा. काय आलं ग?
हा दोन दिवस दोन त्या दिवशीचा ब्लॉग आहे का? अजून आत्ता कंटिन्यू केला.
हो, त्या दिवशी ते मग त्या दिवशी कंटिन्यू करायला भेटलं मला.
एवढा आणला तर खाते मी. ॲपल बघा असं कापतो बटाट्यासारखं.
आणि यांची टॅबलेट आत्तासुद्धा चालू आहे. म्हणजे त्यांनी बोललं की वन वीक तू नॉर्मली टॅबलेट खा, म्हणजे म्हणजे पेन होतं तिला, म्हणजे जास्त काय होतं त्याला पावरची दिली आणि टॅबलेट तिला नॉर्मल गेलं, कारण बाबू फिडिंग करतो ना त्याच्यामुळं. मग तिला बोललो रोज फ्रूट खात जातो. आणि मेन म्हणजे म्हणजे हिला जास्त चिकन मटन मटन खाते ती, पण जास्त तिला फिश आवडते, तर फिशमध्ये जास्त प्रोटीन असतं, ती चांगली गोष्ट आहे. आणि ती ती आली तर त्यापासून तिला कंटिन्यू पप्पा तिला बोंबील आणतो, तर बोंबील खाते ती.
फिश खाऊनच जरा सगळं आले दोन दिवस फिश. तिथं पण फिश खाल्ला होता.
आणि आज तर सुरमईसुद्धा खाल्ली तिने. चला बस एवढंच, म्हणजे तशी पण एवढंच बोलतो की खरंच काळजी घ्या आपल्या बायकोची.
त्या दिवशी खूप माझी कंडिशन खूप म्हणजे खूप खराब झाली होती. मला वाटलं मला आता ॲडमिटच करतील हे लोक, पण ठीक आहे, बरं झालं नाही केलं ॲडमिट, कारण की हिला सोडून राहायचं. काय झालं
बाबू ना थोडा भुट्टा स्वतः ओरडतो. चला काय जातो आम्ही. बाबू आम्हाला म्हणजे बाबू बोलतो आमच्यावर लक्ष द्या. ओ ओ चला.
का हो बाबरा?
हो हो चला चला गॅस बोलू आपण नंतर, ठीक आहे, बाय बाय.
तिला पण थोडी सर्दी झाली.
यांच्या बरं वाटलं टाकायचं नक्की ब्लॉग स्वतः, ठीक आहे, बाय बाय.